एक आवळं जरी दिवसात खाल्लं तरी त्याचे फायदे भरपूर मिळतात शरीरात. चला वहिनी सांगा.
तो वर्षाच्या 12 महिने खाऊचो आहे ना, म्हणून आम्ही एक आयडिया केलं आणि ह्याची फायदे होत पहिलो हा हाडांसाठी आणि डोळ्यांसाठी, तिसरो फायदो केसावर किती जणांचा प्रेम हा भरपूर.
केसांसाठी, कारण <laughs> सगळ्यांचा, कारण ह्याच्यामध्ये असतात सी विटामिन भरपूर प्रमाणात. हा, असं रिफ्रेशिंग वाटलं, पोटात गेल्यावर थंडगार वाटलं. आणि दुसरा पण एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझं काय म्हणतात ते मंथली पिरियड झालेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या पोटामध्ये तसंही असं रखरखल्यासारखं होत होतं.
त्यावेळेला अवश्य प्यावा म्हणून मी सांगितलं.
हा हा,
मी आत्ता सांगते कसा घ्यावा. सकाळी अनवशी पोटी म्हणजे तुमची आंघोळ झाली, ब्रश वगैरे झालं की हा एवढा ग्लासभर म्हणजे 2 चमचे रस घ्यायचा आणि ग्लासभर पाण्यात टाकून पियाचा. कडाक्याची थंडी पडली आहे आणि बाजारात इथं
आणि त्याच्यात आवळे.
आवळे असं बघू गेला ना तर वर्षाच्या 12 महिने आवळो खायचो असता की ते इम्युनिटी बूस्ट असता, सी विटॅमिन असता, हाडांका, डोळ्यांका, केसांका खूप चांगलो.
पण आवळे असे म्हणतात थंडीतच सगळ्यात जास्त मिळतात. ह्याच्या आवळ्यामध्ये दोन प्रकार असतात, एक बारीक आवळं तो मस्त लागता मिठासोबत, आणि हा
वेलची म्हणजे त्याचं सत्व आपल्या पोटात जाऊ कया, आवळे स्टोअर नाही करू शकत, आपल्या सत्व पोटात जाऊ कया म्हणजे आपल्या कधी वाटला की आवळ्याचं सरबत करून प्यायचा तर त्या सरबत आज parab kitchen.
चला आता आवळ्याच्या या रेसिपीक सुरुवात करूया.
हा आवळं असं टपोरो टपोरो घ्यायचो असता बघा, असे डाग असले ना तरी काही हरकत नाही, आपण असे सुरीने काढून घ्यायचे बघा, भुतूरपर्यंत तो डाग नसता. आणि आवळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कपड्यावर या सरबतात कसा तुमका टिकूचा ना तर पाण्याचा अंश नको. जय जय काळा हात आता मी काढून टाकतोय, सगळ्याच आवळ्यांका नाही हा. हे डाग आहेत ना ते पाण्यामुळे झालेले असतात, ते असे काढले की आतमध्ये आवळो बरो असतात. आता हे स्वच्छ सुती कपडो घ्यायचो चांगलो आणि त्याने पुसून काढायचे, कारण आपल्या सरबत जर वर्षभर 6 महिने बाहेर असा राहता पण तो जास्ती दिवस नाही, 3 महिने राहता आणि आपल्या फ्रीजमध्ये ठेवता तर वर्षभर राहता. आता हे बघा वया तर असा प्रत्येक आवळा असं पुसून घेतलास तरी चालत. तसे मी धुवून आधीच सुकत ठेवलेले चांदणीत निथळत, पण ते सुकले बऱ्यापैकी.
आता ह्यो आपलो आवळो मी चांगलं धुवून स्वच्छ पुसून घेतले. अर्धा किलो आवळे आहोत. त्याच्यानंतर घेतले त्याका बरोबर अर्धा किलो साखर. तुमका वही असतात तर तुम्ही थंय गूळ पण वापरू शकता, गुळानेही बरं होता ज्यूस, पण मी साखर घेतलाय. त्याच्यानंतर चवीपुरता मीठ तर लागता. या हा 2 चमचे लिंबूचा रस, ह्याच्यात 2-3 चमचे लागतले अर्धा किलो. आणि ह्या आल्याची साला काढून फोडी करून घेतलाय, म्हणजे हा 2 चमचे फोडी आहेत. ह्यो एकदम 2 तुकडे, म्हणजे 1 इंचाचो दालचिनीचो तुकडो होतो तो, आणि 2 चमचे जिरा मोजक्या साहित्यात होता. आता हे आवळे आपण चिरून पण घेऊ शकतो, पण किसल्याने ना पटकन ह्याचो रस होता, वेळ नाही लागत किसाक. आपल्या ह्याची बी नाही घेऊच्या, गोल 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 किसत जायचा. बी गमली की आपण दुसरी बाजू अशी किसत जायची, लगेच होता ह्यो. चिरून घेतलास फोडे, जर मिक्सरचा भांडा मोठा असतात आणि चिरून जर घेतलास तरी चालात, पण त्याका थोडं वेळ लागता वाटूक, की ते आपल्या ह्याच्यात पाणी घालूचा नाही.
Come here. हा.
आता माझो किसून झालो, एवढो पल्प इलो बघा ह्यो. ह्याचो सुद्धा तुम्ही डायरेक्ट फडक्यात घेऊन असो रस काढू शकता. आता यो बघा, यो रस यो बघा असं येता. आता मी त्याच्यातच पिळलंय, ऍक्च्युली दुसऱ्याकडे पिळू पाहिजे पण हातातून सुद्धा पडतील. पण काय आपल्या दालचिनी आणि आला आणि जिरा वाटूचा, तर सर्वच म्हणता मोठे फोडे पण करून वाटू शकतो ना.
मिक्सरला, पण त्यांनी चव जरा वेगळी येते ती.
हा चव नाही, आणि मिक्सरचे फोडे आपल्या पाणी न घालता वाटूचा ना, म्हणून काय ता किसून घेऊया, ता सहजरित्या वाटला जातला, मिक्सरातच वाटूचा पण सहजरित्या वाटला जातला.
चला.
ह्या बघा, ह्या घेतले आल्याचे तुकडे, त्याचबरोबर अर्धा चमचा तरी 1 चमचा तरी दालचिनी पावडर वही. आता मी 1 इंच घेतलाय. त्याच्यानंतर आपल्या मीठ पण टाकूचा ह्याच्यात, आणि ह्या घेतले मी जिरा 2 चमचे. आता ह्या नुसता मिक्सरात वाटला तरी त्या गाळूचा लागतला, त्याच्यापेक्षा आपण त्याच्या भरीत काय करूया, ह्यो किसलेलो जो किस हा तो घेऊया आणि ह्या वाटूया. ह्याच्यात पाणी अजिबात नाही घालायचा, फक्त मध्ये मध्ये चमचो घ्यायचो, चांगलं सुको आणि ढवळून ढवळून त्या बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरचा भांडा छोटा असल्यामुळे मी एक बॅच वाटून घेतलाय, मोठा असेल तर तुम्ही सरसकट किसलेला वाटू शकता. आता मी सांगितलंय सगळा कोरडा घ्यायचा आहे, तसं मी सुती कापड घेतलंय कॉटनचं, त्याच्या खाली असा आपली चाळणी, then त्याच्या खाली असा कोरडी कढई, कुठलाही स्टीलचा टोप वगैरे घेतलास पण त्या कोरडा घ्यावा. कापड सुद्धा मी स्वच्छ धुवून कोरडोच घेतलंय बघा, आपल्या पाण्याचा अंश अजिबात नको. आता ही जी बॅच मी वाटलंय हे बघा, इतपत अशी वाटून घेतलंय. त्या ह्याच्यात जा जा घातलेला आहे ना त्या सगळा मस्त वाटून झाला. आता मी आधी पिळत नाही, आधी हो घेते वाटून मग पिळते.
ह्या बघा, या असा होता. मग ह्याच्याने काय करायचं, आतमध्ये ढकलायचा असा आणि परत आपण असा वरती येता आणि झाला आपला ह्या वाटून झालेला. ह्या बघा, ह्या इतपत मी वाटून घेतलाय. नाही वाटून घेतला असता तरी चालला असता, कारण आपण दालचिनी आला वगैरे ह्या बॅचमध्ये वाटलो जिरा, पण ह्या मी असाच घातला असेल तरी की त्या मी बघितलंय पिळलंय तेव्हा तुमका रस दाखवलाय कसो गळत होतो तो. म्हटलं आता भांडा भरलाचा तर वाटून घेऊया. आता हे चारी बाजूने आपल्या उचलूचा, चारी बाजूने उचलला आणि ह्याचा अशी कपडो बरंच मोठं होतो यो, आणि ह्याचा असं पिळून पिळून आपल्या ज्यूस काढूचा. आता ह्यो जो भुगो इलो म्हणजे वेस्टेज, ह्यो वेस्टेज नाही. आता ह्याका काय करायचा माहिती आहे, ह्याच्यात गूळ घालायचा, थोडासा लिंबू पिळायचा आणि ह्याचे तुम्ही तिथले तिथे कांडी करून खाऊ शकता, किंवा ही पावडर तुम्ही ह्याच्यात पण पाण्यासोबत सकाळी उठून खाला, सुकून कडक उन्हात सुकवायची, पसरून सुकता पटकन, आणि हिची पावडर सुद्धा सकाळी पियालास तरी चांगला, म्हणजे ह्या चोतो सुद्धा वाया जात नाही. गुटळे असे मोडून घेतले आणि हे असे पसरून एका कपड्यावरच असा मी ह्या सुकत घालतेले उन्हात, आणि ह्याचा सुद्धा आम्ही वापर करतलो, म्हणजे आवळ्याचा काही वेस्टेज जात नाही बी सोडून. चाळण सुद्धा घेतलेले, चाळणीत आपल्या कायो इला नाही. आता ह्यो आपलो ज्यूस इलो तो बघा, अर्धा किलो आवळ्याचो जवळजवळ ह्यो एवढो ज्यूस इलो. आता मगाशी मी काय केलंय, हीच वाटी भरून साखर घेतलेली आहे. जर तुम्ही गूळ वापरत असाल तर तेवढीच, जेवढे आवळे आहात तेवढीच साखर किंवा गूळ घ्यावा. मी एवढीच वाटी भरून साखर घेतलेली आहे, ती मी या मोठ्या बाउलमध्ये टाकले. आता आपण ही साखर घालून घेऊया. लगोलग आपलो ह्यो आवळ्याचो रस. आता आपण ह्या ढवळत राहायचा जोपर्यंत आपली साखर विरघळत नाही आणि एक त्या आपल्या ज्यूसला म्हणजे रसात तो एक असो जसा मध कसा असता, मधाचा टेक्स्चर कसा असता तसा टेक्स्चर आपल्या ह्या रसात येऊक व्हया, तोपर्यंत आपण ह्या ढवळत राहायचं.
एका 5 मिनिटं झाली जवळजवळ आणि पूर्ण आपली साखर विरघळली. आता एका हळूहळू उकळी सुटतात, पण उकळी सुटली ना की आपण गॅस करायची बंद आणि ह्या ढवळत रवायचा. गॅस बंद नाही, मंद हा, नाही तर ऐकशाल वेगळा. माका सर्दी झाली माकाच माका ऐकू किला बंद. <laughs> हसलात ना. मग आता ह्या कितपत आपल्या काटूचा, जोपर्यंत ह्या आपला जसं मध असताना तसा होत नाही. मधाचा स्ट्रक्चर कसा असता, जरासा चिकट वगैरे तसा हो गोया, आणि साखर हा म्हटल्यावर ह्या होतलाच. आता ह्यो बघा आपलो मधासारखो गमाक लागलो, लागलो की नाही तर कमेंट मध्ये सांगा. दिसता की नाही मधासारखो बघा, चमच्यात वत्ते वेळी बघा. आता ह्या बारीक गॅसवर मी जवळजवळ 20 मिनिटं तरी ढवळून घेतलंय आणि ह्यो आता आपलो आवळ्याचो रस तयार आहे. आता गॅस केलाय बंद आणि कढई ठेवूया खाली आणि आता पूर्ण थंड करून घेऊया. पूर्णपणे थंड करण्यासाठी मी आता ढवळतोय. आणि मगाशीच सांगितलं ह्या जा काळा काळा हा तर आपल्या आता ह्या गाळणीन गाळू घेऊ गोया, चाळणीन. आता ह्यो पूर्णपणे थंड झालो, पण मी सांगले ना बघा वत्ते वेळी कसा ते गमता मस्त
मध मध.
ते बघा वरती काळा रवला की नाही, ते 2 कण होते काळे, ते बघा वरती रवले. गमतात तुमका की दाखवू मी बोटावर घेऊन. हे बघा, आणि आपल्या किलो एकदम जसा काय तूपच हा. <laughs> सरोज म्हणता मध, मी म्हणते तूप. आता तुम्ही जास्तीचे आवळे घेतलास तो जास्त होतो नाही. तर आपण आता ह्यो अर्धा किलो आवळ्याचं केलं, 3 चमचे लिंबाचा रस टाकलाय अर्धा किलो आवळ्यासाठी. तो किती टाकलाय, एक तर ह्या ज्यूसला थोडासा आंबटपणा आहे आणि लिंबू ह्या काय करता फ्रीजमध्ये जास्त दिवस स्टोअर करूचा काम करता, म्हणून लिंबाचा रस टाका. तुमका नाही टाकूचा, नुसती आवळ्याची चव घ्यायची काही हरकत नाही, पण तो जास्त दिवस रवाचो नाही. आपण स्टोअर ज्या बरणीत करूचा ती बरणी पण स्वच्छ घासून पुसून एक ऊन लावून कडकडीत सुकून घ्यायची आणि मगच ह्यो रस स्टोअर करायचो. हे बघा ह्यो एवढो रस तयार झालो. आता आपल्या कसो पियवचो तो मी दाखवते आणि तयार कसो करायचो.
आता ह्याच्यात घालते वेळी एकदम कोरडो चमचो घालायचो. फुल भरून घेतलाय हे बघा, पूर्ण 2 चमचे फुल भरून घेतलाय. तुमका थंडगार व्हाया तर बर्फाचे तुकडे किंवा बर्फाचा पाणी घाला, मी साधाच घातलाय.
बघा आता मी खरंच थकली आहे, सकाळपासून एवढी एनर्जी वेस्ट केली ना कामामध्ये आणि भारगवमध्ये. तर आता बघूया हा आवळ्याचा ज्यूसने काय चमत्कार करता. हा असं रिफ्रेशिंग वाटलं, पोटात गेल्यावर थंडगार वाटलं. आणि दुसरा पण एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझं काय म्हणतात ते मंथली पिरियड आलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या पोटामध्ये तसंही असं रखरखल्यासारखं होत होतं.
त्यावेळेला अवश्य प्यावा म्हणून मी सांगितलं.
हा हा
मी आत्ता सांगते कसा घ्यावा. सकाळी अनवशी पोटी म्हणजे तुमची आंघोळ झाली, ब्रश वगैरे झालं की हा एवढा ग्लासभर म्हणजे 2 चमचे रस घ्यायचा आणि ग्लासभर पाण्यात टाकून पियाचा. बघा दिवसभर तुमची एनर्जी राहणार.
हा
पण हा रस पिल्यानंतर अर्धा तास काही खायचं नाही.
खायचं नाही. तर अशी ही रेसिपी जर तुमका आवडली असेल तर नक्की चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि असो आवळ्याचा रस बनवून ठेवा, जास्त प्रमाणात आताच गावतात तर बनवून ठेवा जास्त प्रमाणात, जास्त लागत नाही बघा.
किती महिने टिकतो
2 चमच्यात हा पुरा ग्लास भरून येला. चव काय पाण्यासारखी हा नाही ना. आणि ह्याचा कलर बघा, जसं आवळ्याचा ज्यूस काढलं तसं झालं, ह्यो कलर वेगळं दिसता, नाही तर म्हणा ह्या काय वेगळा, फोटोत बघितलास तर.
आवळ्यासारखं. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत.
<laughs>
Bye bye.
धन्यवाद.